मीनलताईजी, तुम्ही निश्चितप्रमाणे आमदार होणार, याच्यात दुमत शंका नाही आमच्या मनात. आम्ही तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, याच्यातही काही हे नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिनलताई असतील, रवींद्र चव्हाणजी असतील, या दोघालाही एक दिल्लीला आणि एक मुंबईला जोपर्यंत पाठवणार नाही तोपर्यंत तुमची भेट घेण्यासाठी येणार नाही, हे निश्चितप्रमाणे सांगतो. स्टेजवर इनामदार झालेले डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर साहेब, आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, गणेशरावजी करकिलीकर, लोकसभेचे उमेदवार, आमचे सहकारी, आमचे मित्र, आमचे बंधू रवींद्र पाटील चव्हाण, विधानसभेचे उमेदवार आमच्या ताई डॉक्टर मीनलताई खतगावकर, ज्यांचं आत्ताच भाषण ऐकलं, आमचे जाऊजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष भास्कररावजी भिलवंडे साहेब, आमचे तालुका अध्यक्ष दिलीप पाटील कदम, आमचे मित्र रवींद्र पाटील खतगावकर, नागोरावजी पाटील रोशनगावकर, आनंदराव पाटील यल्लमगुंडे, सदाशिवरावजी पुकुलवार साहेब, जावेद सर, या स्टेजवर वरतील सर्व मान्यवर, सर्व नगरसेवक, संचालक, सरपंच, चेअरमन आणि पुढे बसलेले सर्व या धर्माबाद मधले सुदान सुजरान माता आणि भगिनी आणि माझे ज्येष्ठ बंधू आणि मित्रतुल्य आणि इथं बसलेले पत्रकार बंधू, आज बघत असताना लोकसभा आणि विधानसभेच्या माध्यमातून या प्रचाराच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की स्वर्गवासी वसंतराव साहेबांना आपण 6 महिन्याखाली या लोकसभेच्या माध्यमातून प्रचार केला आणि निवडून दिलं. आज नियतीला मान्य नव्हतं, वसंतराव साहेब जातील म्हणून कधी कोणाला वाटलं नाही. 5 वर्षासाठी आपण त्यांना लोकसभेमध्ये खासदार म्हणून पाठवलेलं होतं.
आपल्या अपेक्षा होत्या, धर्माबाद, उमरी, नायगाव मधल्या प्रत्येक माणसांच्या अपेक्षा होत्या. त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी वसंतराव साहेबांना निवडून द्यायचं आपण निश्चित केलं आणि निवडून आणलं. आपल्या सांगितल्याप्रमाणे इथल्या अनेक समस्या त्यावेळेस वसंतराव साहेबांना सांगितलं होतं. आज आपल्या हयातीत त्यांनी नाहीये, त्यांच्याच वारसाला हे पद भेटलं पाहिजे ही भूमिका तुमच्या आमच्या सर्वांची होती. म्हणून आज रवींद्र पाटील चव्हाण हे आपल्या समोर उमेदवार म्हणून उभे टाकलेले आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि राहिलेला त्यांनी विकास या रवींद्र पाटलांच्या हातातून करायचा आहे. तुम्हा मला सर्वांना माहिती आहे की धर्माबाद आणि उमरी म्हणलं की बाबासाहेब गोरठेकरांपासून चालतंय, बापूसाहेब देशमुख गोरठेकरांपर्यंत आशीर्वाद होता. निश्चितप्रमाणे या सर्व जनतेचा मी आभार मानेल की ज्यावेळेस बाबासाहेब आणि बापूसाहेबांवर तुम्ही अत्यंत प्रेम केलेलं आहे, तुम्ही विधानसभेमध्ये पाठवलेले आहेत. डॉक्टर किनारकर साहेब आहेत, त्यांच्यावर मी प्रेम केलेलं आहे, त्यांनाही मंत्री केलं, विधानसभेमध्ये पाठवलं. अनेक गोष्टीमध्ये इथल्या प्रत्येक माणसांचा सहभाग आहे, म्हणून इथली जनता कधीही विसरणार नाही आपल्याला, कारण की आम्ही तुम्हाला विसरू शकणार नाही. मिनलताईजी, तुम्ही निश्चितप्रमाणे आमदार होणार, याच्यात दुमत शंका नाही आमच्या मनात. आम्ही तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, याच्यातही काही हे नाही. मी तुम्हाला सर्वांना वाटत असेल की मी अपक्ष फॉर्म भरलेला होता, आहेत ज्येष्ठ, पण पक्षाचा आदेश सर्वसर्वीय. किनारकर साहेब आहेत, सर्व ज्येष्ठ हे आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा निरोप आला, प्रांत अध्यक्ष दानेगावकर साहेबांचा, जयंत पाटील साहेबांचा आला. या सर्वांची भूमिका होती की तू फॉर्म उचलून घेतलं पाहिजे आणि आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही काँग्रेसला सुटली आणि काँग्रेसमध्ये मिनलताई खतगावकरला ही उमेदवारी देण्यात आली. मी निश्चित एक मिनिट बी लागलं नाही, साहेब म्हणलं तुमचा आदेश ते आमचा आदेश. आज तुम्ही फोन केला, उद्यापासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिनलताई असतील, रवींद्र चव्हाणजी असतील, या दोघालाही एक दिल्लीला आणि एक मुंबईला जोपर्यंत पाठवणार नाही तोपर्यंत तुमची भेट घेण्यासाठी येणार नाही, हे निश्चित प्रमाणे साहेब. आज अनेक जण सांगितले, 5 वर्षाचा काळ बघितला आपण. 5 वर्षाच्या काळामध्ये आपण धर्माबाद किती मागा आहे ते बघितलं. जगदंबे साहेब आहेत, आपल्या सर्वांच्या भूमिकेत मांडत असतात. आपण सांगितलं की राजेश दादांना त्यावेळेस गोड गुंटा चांगला दिसला, कोणाच्याही खांद्यावर हात टाकायचा, कसाही बोलायचा, वेळ आली तर पाया पडायचा.
आज तीच वेळ आलेली आहे. अरे तू पाया पड की कोणाच्या खांद्यावर हात टाक, तुला पाडणार म्हणजे पाडणार, हे शिरीष गोरठेकरांचा हे आहे. आणि गोरठेकर साहेबांच्या घरातून एकदा शब्द दिला तर निश्चित प्रमाणे ते पाळल्याशिवाय इथली जनता राहणार नाही. म्हणून तू जे 5 वर्ष पाप केलास त्या पापाची पावती आम्ही सर्वांनी मिळून देणार आहात. तू सांगतोस इथल्या ईदग्याला मी निधी दिलो, ईदग्याची भिंत 2 फुटानं बांधलो. खतगावकर साहेब 2 फुटानंच बांधला, जास्त नाही. पण पहिलं कोण बांधली हेही त्याला माहिती नाही. अरे पहिलं तुझा बाप बांधला होता, ते बापूसाहेब देशमुख गोरठेकर होता. म्हणून अरे तू 2च फूट काय बांधतोस, येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ईदग्याचं जे काही असेल ते मिनलताई खतगावकर आणि रवींद्र पाटलाच्या माध्यमातून पूर्ण करायची जबाबदारी. धर्माबाद मधली इतकी जनता येडी नाहीये की कोणी या आम्हाला घंटा मारून गेले होणी. म्हणून आजच्या घडीला सांगतोय की जाती जातीमध्ये भांडणं लावून देण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. जिथं बघाल तिथं भांडणं, घरात भांडणं, सगळीकडे भांडणं. म्हणजे आमच्याही घरात भांडूनच देण्यासारखं होतं की तुम्ही फॉर्म भरा, आम्ही तुमच्या पाठीशी राहतो. पण इतकं येड नाही की आम्ही आमच्या माध्यमातून घर घर फुटू देणार नाही. तुम्हाला सांगतोय की इथं एका प्रिंटिंग प्रेसच्या याच्यावर नुसतं पोस्टर छापलं तर केस केलं, केसच नाही तर त्या प्रिंटिंग प्रेसवाल्याच्या यांनी अख्खं धर्माबाद बंद केलं. तिथं 33 संघटनेंना पाठिंबा दिलता की राजेश पवारच्या बद्दल एवढे तीव्र नाराजगी या माध्यमातून घडलेली आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करण्यासाठी आलोय की आपण सत्सद्बुद्धीनं आपण येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान केलं पाहिजे. मतदानाच्या स्वरूपात आपण आशीर्वाद दिला पाहिजे. ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. मी या प्रसंगी एवढंच सांगेल, आम्ही 20 तारखेच्या मतदानाच्या स्वरूपात मिनलताई आणि रवींद्र पाटीलच्या पंजानी निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावी ही नम्र विनंती करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.